नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला, आज आहे रविवार आणि नाश्ता काय बनवू हे विचारलं ना तर तिघांच्याही तोंडातून एकच आवाज आला, ढोकळा. तर म्हटलं चला आज ढोकळाच बनवूयात. तर इथे बघा मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे अगदी स्पंजी आणि परफेक्ट असा ढोकळा कसा करायचा ना त्याचं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज दीड कप पाणी घेतलं, त्यात अर्धा चम्मच नीमसत घेतलं, एक चम्मच मीठ घेतलं आणि अर्ध्यापेक्षाही कमी साखर घेतली आणि ती पूर्ण विरघळेपर्यंत मी छान असं फेटून घेत आहे त्याला. ते व्यवस्थित विरघळले ना तर पुढची प्रोसेस ना व्यवस्थितच होते. आणि त्यानंतर बघा मी इथे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, विकतचंच बेसन आहे हे. आणि छान म्हणजे इतकं छान फेटून घ्यायचं आहे की ते अगदी हलकं झालं पाहिजे. फेटणं ही प्रोसेस ना यामध्ये खरंच खूप जास्त महत्त्वाची असते. आणि त्यानंतर बघा इथे अर्ध्यापेक्षा जास्त वाटी मी रवा घेतलेला आहे, तो पण यामध्ये छान फेटून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी काय करते, अर्धा ते पाऊण तासनं हे जे बॅटर आहे ते छान झाकून ठेवते. त्यामुळे काय होतं, रवा जो आहे ना तो छान फुलून येतो आणि बॅटरही थोडंफार फर्मेंट होते. त्यानंतर इथे बघा आता आपल्याला ॲड करायचा असतो सोडा. तर सोडानं मी डायरेक्टली न टाकता बघा असं वाटीमध्ये अर्धा चम्मचपेक्षाही कमी सोडा घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. पाणी ॲड केल्यामुळे काय होतं, तो सोडा संपूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स आपल्याला करता येतो, कारण ऑलरेडी आपण निमसट टाकलं असतं आणि त्यासोबत हा सोडा म्हणजे रिॲक्ट झाला पाहिजे. त्यामुळे मग मी असं पाणी करून टाकते, म्हणजे तो संपूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करता येतो. आणि सोडा टाकल्यानंतर अगदी असं हलकंच फेटून घ्यायचं असते, जास्त फेटायचं नसते. आधी आपल्याला पाहिजे तितकं फेटून घ्या, पण सोडा टाकल्यावर फक्त एक मिनटं फेटा आणि झालं, लगेच पॅनमध्ये ओतून घ्या. आणि हो, बॅटर पॅनमध्ये ओतण्याआधी पॅनला छान ऑइलिंग करून घ्यायचं असतं, म्हणजे कसं ढोकळा त्याला अजिबात चिपकत नाही. आणि त्यानंतर आपल्याला या पॅनला असं टॅप टॅप करायचं असतं, त्यामुळे काय होतं त्यामध्ये जी काही एअर असते ती संपूर्ण बाहेर पडते. आणि त्यानंतर बघा इथे मी पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान तापलं की लगेच आपल्याला हे जे पॅन आहे ते त्या मोठ्या पॅनमध्ये ठेवायचं असतं. आणि त्याखाली मी एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हे छोटं पॅन ठेवलेलं आहे. आणि फक्त पंधरा मिनटात आपला मस्त स्पंजी या सुपर सॉफ्ट डोस ढोकळा तयार होतो. आणि बघा कधीही आपण म्हणजे ढोकळा लावण्याआधी माहिती आहे का पाणी खळखळीत गरम झालेलं असावं आणि त्यानंतरच मग त्या बॅटरमध्ये सोडा ॲड करायचा आणि लगेच ते बॅटर असं ठेवून द्यायचं.
तर बघा इथे माझा म्हणजे पंधरा मिनटात किती छान असा ढोकळा बनून तयार आहे, अगदी स्पंजी. त्यानंतर इथे बघा मी तेल तापत ठेवलेलं आहे त्या आणि त्यामध्ये घालणार आहे आता मोहरी. मोहरी छान तडतडली की ॲड करायचं आहे जिरं, हिरव्या मिरच्या आणि गोड नीम. आणि बऱ्याच जणी काय करतात यामध्येच म्हणजे हे थंड झालं तेल की त्यामध्येच गोड पाणीसुद्धा ॲड करतात, पण मी तसं करत नाही, कारण आरोहीच्या पप्पांना गोड चालत नाही आणि पिहूला तिखट न नको असतं. आणि बघा आपला किती छान ढोकळा बनून तयार आहे. स्पंज तुम्ही बघू शकत आहात. तर चला आता याला मी कट करते आणि कट करण्यासाठी ना आमच्याकडे अक्षरशः कॉम्पिटिशन असते. आरू म्हणते मला कट करायचं, पिहू म्हणतो मला कट करायचं आणि फायनली दोघांनी मिळून हा ढोकळा कट केला. आणि आणि आत्ता मी त्यावर छान म्हणजे गार्निशिंग करत आहे. बघा इतकं छान दिसत आहे ना ढोकळा, तितकाच टेस्टीही बनला होता हा. मुलांना खूप आवडतो, पण बऱ्याच दिवस झाले मी बनवलाच नव्हता. याचं कारण आणखी एक आहे की माग म्हणजे दोन तीन महिन्यापूर्वी मी जेव्हा बनवला होता ना, खूप घाई गडबडीत बनवला होता, त्यामुळे की काय का माझा अंदाज चुकला होता. ढोकळा अजिबात म्हणजे स्पंज पण आला नव्हता आणि खूप आंबट झाला होता, निमसट जास्त झालं होतं. तेव्हापासून मी जरा धास्तीच घेतली होती आणि ढोकळा बनवणं बंदच केलं होतं. तीन महिन्यानंतर आज बनवलात आणि सर्वांना खरंच खूप आवडला. त्यानंतर बघा आता आम्ही आलेलो आहोत अकोल्याला राख्या घ्यायला. उद्या रक्षाबंधन आहे, सो आरू पिहूला म्हणजे इतकी गडबड असते प्रत्येक गोष्टीची आणि त्यांच्या चॉईसच्या राख्या त्यांना घ्यायच्या होत्या. तर दोघांनी इथे तीन चार दुकानं फिरल्यानंतर फायनली फायनली राख्या सिलेक्ट केल्यात. तर पिहूला हव्या होत्या लायटिंगच्या राख्या, ज्या वॉचसारख्या येतात त्या, आणि आरोहीला लायटिंगच्याच हव्या होत्या, पण त्या बांधायच्या हव्या होत्या. तर त्यासाठी दोघांनी खूप आर्ग्युमेंट केली. मग हाफ राख्या म्हणजे घ वॉचसारख्या घेतल्या, हाफ राख्या बांधायच्या घेतल्या आणि माझ्या मी तर काय लगेच पाच मिनटं सिलेक्ट केल्यात. ब तरी बराच वेळ गेला आमचा मार्केटमध्ये. त्यानंतर मी आलेली आहे फायनली माझ्या घरी आणि आईला सरप्राईज द्यायचं होतं बघा. आणि गेटमध्ये उभी राहिली नाही तर आई लगेच बाहेर आली. माहीत नाही हिला कसं काय कळतं ते. उद्या रक्षाबंधन आहे तर ते सेलिब्रेट करण्यासाठीच मी आता आलेली आहे. आणि बघा घरात पाय ठेवल्याबरोबर आमचा लाडोबा बिलकुल आप्पाजीच्या मिठीमध्ये जाऊन बसला आणि आरोही सरळ तिच्या मामीच्या रूममध्ये गेली. खरं तर ती आलेलीही नव्हती, पण हिला वाटलं आली असेल म्हणून ती तिकडे या चिऊला शोधायला गेली. आणि हा इथे मस्त लाड करून घेत होता स्वतःचे. आणि लगेच मामा पण भेटायला आलेत बघा. हे माझे सर्वात छोटे मामा आहेत आणि आमच्या बाजूलाच राहतात, एक दोन घरं सोडून. त्यांना पण माहीत पडलं आम्ही आलोत, तर तेही भेटायला आलेत. एक दोन तास मस्त आराम केला आणि चला तुम्हाला ना आता आईच्या गार्डनचा थोडासा अपडेट देते. इथे बघा हा पिंक सिंगोनियम मी यातला अर्धा नेला होता महिन्याभरापूर्वी, तरीसुद्धा हा किती बुशी झालेला आहे आणि पिंक कलर तर इतका गोड आहे याचा. आणि सर्वच झाडांना ना नवीन पालवी फुटलेली आहे. आईने बघा याची तर हार्ड प्रुनिंग केली होती तरीसुद्धा ते पण छान बुशी झालेलं आहे. खूप सुंदर प्लांट दिसतं हे. आणि पाऊस छान झाला ना यावर्षी, त्याने होतं कसं बघा, म्हणजे सर्व झाडं इतके छान डार्क ग्रीन दिसत होते आणि खूप अशी नवी पालवी फुटलेली होती, त्यामुळे खूप हेल्दी आणि मस्त दिसत होती सर्वच प्लांट. आणि आई सर्व प्लांट्सची मला माहिती देत होती, सोबत कोणकोणत्या कटिंग्स लावल्यात, किती ग्रो झाल्यात, किती फसल्यात, हे सर्व इन्फॉर्मेशन देत असते. मी अगदी एका दिवसासाठी जरी गेली ना किंवा अर्ध्या दिवसासाठी जरी गेली ना तर त्यातला आमचा अर्धा तास हा झाडांसाठी असतोच. वरसुद्धा बघा इथे आईने छान स्पायडर प्लांट्स लावलेले आहेत, खूप सुंदर दिसतील जेव्हा यांना पप्स येतील ना तेव्हा. आणि त्यानंतर क्रिसमस ट्री बघा आईचं किती मोठं झालं, काही दिवसातच हे नक्कीच छतापर्यंत वाढणार आहे. आणि इथे बघा कॅलेडियमचं प्लांट काय मस्त दिसत आहे, सोबत ग्रीन सिंगोनियम, पिंक सिंगोनियम पण मस्त ग्रो झालेला आहे. ॲस्पॅरस आहे समोर, इथे छोटंवालं स्नेक प्लांट आहे आणि हे रिओचं प्लांट बघा आणि याचा कलर बापरे खरंच खूप सुंदर दिसतो. माझ्याकडेही हे प्लांट आहे पण याला भरपूर ऊन हवं असतं आणि माझ्याकडे तितकंसं ऊन मिळत नाही, त्यामुळे ते असं ना उभं होत नाही, त्याचे जे पानं आहेत ते पडलेली असतात, त्यामुळे जो खालचा ग्रीन कलर आहे ना तो तितकासा उठून दिसत नाही. आणि हा वरचा जो मोर आहे तो झेड प्लांटपासून बनवलेला आहे. भरपूर झाडं आईने लावलेली आहेत. इथे बघा पिंपळाचं झाड आहे आणि हो आई एका पॉटमध्ये पिंपळाचं सकुलंट सकुलंट नाही सॉरी बोन्सायसुद्धा बनवत आहे. आणि जो मोर आहे ना तो खरंच मस्त दिसतो. आणि इथे हा ग्रीन कॉर्नर बनवलेला आहे तो पण खूप छान दिसतो. आणि हे प्लांट बघा, याचं ना पानावरच असे लगेच नवीन प्लांट्स येतात, ते जरी आपण मातीत लावलं ते इझिली ग्रो होतात. खूप सुंदर प्लांट आहे आणि त्याचंच ते म्हणजे वाढत राहतं, बुशी होत राहतं. त्यानंतर ह्या ब्रोकन हार्टच्या कटिंग मी आईसाठी घेऊन आलेले आहे आणि मस्त सजवलेलं आहे आईनं. यामध्ये बघा छोटंसं बोन्साय बनवत आहे झेड प्लांटचं. मी हा जो मोर तुम्हाला आधी दाखवला ना तर त्या मोराची आई नेहमी नेहमी कटिंग करत असते, कारण कटिंग नाही केलं तर त्याचा शेप व्यवस्थित दिसत नाही आणि त्याचा सेप मेंटेन ठेवण्यासाठी काय कटिंग करावी लागते आणि ज्या छोट्या छोट्या कटिंग निघतात ना तर त्या आईने ग्रो केलेल्या आहेत. त्यापासून बोन्साय बनवते आहे, कुठं टोपियारी बनवत आहे आणि त्यामुळे मस्त लुक येतो झेड प्लांटचा. आणि इथे बघा पायरीवर सुद्धा भरपूर झाडं आईने लावलेली आहेत आणि मस्त हेल्दी झालेली आहेत सध्या तरी. आणि बघा असं खाली बघितलं ना तर असं मस्त हिरवंगार गार्डन दिसतं आईचं. आणि सोबतच बघा बाहेरच्या साईडला सदाफुलीचं प्लांट आहे आणि त्याला मी आली ना तेव्हा अशी इतकी सारे फुलं होती, म्हणजे आजूबाजूला जितकंही सदाफुलाचे प्लांट्स आहेत ना त्याला अशी गच्च फुलं आलेली आहेत. आणि आजचं बाहेरचं वातावरण खरंच खूप म्हणजे खूप सुंदर होतं. आणि ही आहे माझी शाळा. आणि नको नको म्हणत असताना आईने या प्लांटची भरपूर फुलं तोडली, कारण मी जेव्हा आले ना तेव्हा हे प्लांट हिरवं कमी आणि वाईट पूर्ण दिसत होतं. मग काय आईने भरपूर फुलं तोडली, अगदी कोपरभर फुलं तोडलीत आणि बिचारं झाड बघा पुन्हा हिरवं झालं. आता हे फुलं किचनमध्ये ठेवून येते, आईला या फुलांचे हार बनवायचे आहे, कारण उद्या श्रावण सोमवार आहे, सोबत रक्षाबंधनसुद्धा आहे, तर उद्या वेळ मिळणार नाही म्हणून आजच फुलं तोडून घेतलीत. आणि बघा रक्षाबंधनला ना आमच्याकडे मस्त आम्ही सर्व मिळून सेलिब्रेट करत असतो. तर माझे मामा मावशी मामे भाऊ मावस भाऊ माझे सर्व चुलत भाऊ म्हणजे बरेच जण आम्ही जमत असतो आणि छान असा आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम सेलिब्रेट करत असतो. त्यासाठी इथे मग आई बासुंदी बनवत आहे सर्वांसाठी. ही पाच लिटर सॉरी सात लिटर दूध घेतलं होतं आणि पाच लिटर होईस्तोवर आठवलं आणि नंतर त्यामध्ये आई इथे थोडीशी कस्टर्ड पावडर ॲड करत असते आणि त्यानंतर इथे जवळपास अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त साखर ॲड करत आहे आणि मस्त शिजू देणार आहे. खूप मस्त लागते मला तर आईच्या हातची बासुंदी खूप जास्त आवडते. मी नेहमी करत राहते पण मला ना ती चव माझ्या हातची आवडतच नाही, कारण आईच्या हाताला काही वेगळीच चव आहे. तर हा बघा हा माझा मामे भाऊ आहे आणि पिहूची आणि याची चांगलीच गट्टी जमत असते, इतके जास्त मस्ती करतात ना दोघंजणं, त्यामुळे पिहूला खूप जास्त करमतं इथे, कारण माझे मामे भाऊ पण असतात त्याला मस्ती करायला आणि मंगेश म्हणजे माझा भाऊ पण असतो, चिव पण आहे, त्यामुळे इथे यायला त्याला खूप आवडतं. आणि बघा आता जवळपास अर्धा तास झाले आणि आईची छान अशी बासुंदी इथे तयार झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही ती थंड व्हायला ठेवली आणि थोडं मस्त बाहेर येऊन बसलो, कारण मस्त वातावरण होतं.
आलं पिल्लू आलं पिल्लू आलं. कोण? चला कोणाकडे येते बघू आपण, कोणाकडे येते. अरे मामा मामा अरे माझ्या भावाला पाहून रडत नको जाऊ. मामाकडे बोट दाखवते ती.
आणि मुलं ना चिवची यायची खूप जास्त वाट पाहत होते. जवळपास सात वाजत आलेले होते, पण पावसामुळे ते अडकले होते आणि थोडं लेट झालं त्यांना यायला. आणि बघा उद्या श्रावण सोमवार असल्यामुळे आमच्या एरियात खूप साऱ्या कावड यात्रा निघत असतात, तर अशाच कावड यात्रा आलेल्या होत्या. त्या नदीवर जातात, पाणी भरून राजेश्वराच्या मंदिरात महादेवाला वाहत असतात. आणि अकोल्यामध्ये अशा म्हणजे प्रत्येक भागातून वेगवेगळ्या कावड निघत असतात. ही आमच्या एरियामधली कावड आहे. अशा दोन कावड आज रात्री, सॉरी दोन नाही तीन निघाल्या होत्या. तीन कावड आज रात्रीच निघाल्या होत्या. फक्त जेंट्स होते दोन कावडमध्ये आणि एका कावड ही गजानन महाराजांच्या मंदिराकडनं होती, तर त्यामध्ये मुली आणि लेडीजसुद्धा होत्या. आणि ही जी कावड होती ना ही दुपारीच निघाली होती आणि इतर ज्या दोन कावड होत्या त्या रात्रीच्या निघाल्या होत्या.
वाव बा शंकर.
आमच्या अकोल्यामध्ये प्रत्येक एरियामधनं अशा कावड यात्रा निघत राहतात. सो तुमच्याकडेही अशा कावड निघतात का, मला नक्की कमेंट करून सांगा.
आपली कल्ले राजेश्वरा.
आणि आरू, पिहू आणि चिवनं खूप जास्त एन्जॉय करत होती, कारण त्या कावड यात्रांसोबत बँड बाजे ताशे बरंचसं काही काही होतं, छान म्युझिक होतं, त्यामुळे त्यांनी छान डान्स केला. आणि त्यानंतर बघा इथे दारावर पाणीपुरी विकायला येते, तर आम्ही मस्त अशी मनसोक्त पाणीपुरी खाल्ली. आणि आरूची आणि तिच्या मामाची मस्ती अशी सतत सतत चालू असते. थोड्या वेळ म्हणजे थोडा वेळसुद्धा ते गप्प बसत नाहीत. आरू तर लहान आहेच, पिहू पण लहान आहे, पण मामा त्याहून लहान होतो, त्यामुळे त्यांना तो खूप जास्त आवडतो. तो चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.